एक महत्वाची आणि मोठी बातमी येते. हिंगोली जिल्ह्यातील राजकारणात खळबळ माजवणारी बातमी. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार राजू नवघरे वसमत विधानसभा लढवणार नसल्याची माहिती समोर येते. माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर यांना जर राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून उमेदवारी जाहीर झाली तर ते हा निर्णय घेऊ शकतात, पण अजित पवार यांचा जर दबाव आला तर ते ही निवडणूक लढवू देखील शकतात, अशी खात्रीलायक सूत्रांची माहिती आहे. वसमत विधानसभेचे विद्यमान आमदार राजू नवघरे हे या निवडणुकीतून माघार घेणार असल्याची खात्रीलायक सूत्रांची माहिती आहे. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर यांना जर शरद पवार गटाने उमेदवारी जाहीर केली तर ते हा निर्णय घेऊ शकतात, अशी खात्रीलायक सूत्रांची माहिती आहे. खात्रीलायक सूत्रांच्या माहितीनुसार विद्यमान आमदार राजू नवघरे आणि हिंगोलीच्या एका बड्या नेत्यामध्ये सलग दोन वेळेस ही चर्चा झाल्याची माहिती समोर येते. त्यामुळे येणारी निवडणूक गुरु आणि शिष्य अशी होणार होती, पण आता ही निवडणूक आगामी काळात कशा पद्धतीने रंगते हे पाहावं लागणार आहे.